नमस्कार, मी तृप्ती, Trupti Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत चमचमीत असं कोकणी पद्धतीने खेकड्यांचं कालवण बनवणार आहोत आणि ही रेसिपी तुम्ही नक्की पहा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला आता आपण khekdyache kalvan बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा मी सात ते आठ खेकडे घेतलेत. खेकड्यांची साईज थोडी छोटी आहे आणि मी इथे वाटण्यासाठी एक अर्धा वाटी खोबरं घेतलं आहे, भाजून घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि लसूण आणि कांदा, दोन कांदे मी भाजून घेतले आणि इथे दोन कांदे मी बारीक चिरून घेतले फोडणीसाठी आणि एक टोमॅटो कापून घेतला आहे. आणि इथे बघा फोडणीसाठी मी दोन ते चार आमसूल घेतले, कोथिंबीर घेतली आहे आणि ही लसूण सात ते आठ पाकळ्यांना मी ठेचून घेतलं आहे. आणि इथे अर्धा चमचा सुहाना मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मिरची पावडर आणि अद्रक लसूण पेस्ट आणि आपल्याला मीठ घेतले चवीनुसार. तर इथे पहिल्यांदा आपण खेकडे साफ करून घेणार आहेत. इथे खेकडे तुम्ही म्हणाल की कसे काही म्हणजे हालचाल करत नाही आहेत, तर तसं काही नाही, मी त्याच्यावरती गरम पाणी ओतून घेतलं आहे कारण साफ करताना आपल्याला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आता हे बघा, हे मी बाजारातून खेकडे आणलेत, त्यामुळे हे खेकडे सहसा धाग्याने बांधलेले असतात. तर तो आपल्याला पहिला धागा काढायचा आहे, त्याच्यानंतर आपण ज्या नांग्या आहेत ना त्याच्या, त्या नांग्या तोडून घेणार आहोत. आणि ह्याला खूप माती असते, त्यामुळे पहिल्यांदा आहे ना त्याला ब्रशने आपण ना साईडने जिथे जिथे माती असेल ते ब्रशने घासून घ्या किंवा हाताने करून घेतलं तरी ते निघते सहसा. आणि बघा हे असं साईडचं काढायचं आणि जे त्याचे पाय आहेत, नांग्या आहेत ना, ते आपल्याला साईडला करायचे. बघा. आणि ह्या खेकड्यांना, ह्यांच्या खे या खेकड्यांची चवसुद्धा आपल्याला खूप छान लागते. आणि हे आपल्याला जे पाय साईडला काढले आहेत ना ते आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे. याचा जो रस आहे ना तो कालवणामध्ये टाकायचा आणि टेस्ट पण खूप छान येते. हे बघा, अशा पद्धतीने आपण क्लीन करायचं आहे आणि दोन ते चार पाण्याने मी इथे धुवून घेतले त्यांना. आणि या खेकड्यांना मध्ये मध्ये ना थोडा मी कट मारून घेणार आहे, कारण जो आपला मसाला आहे ना तो ह्यामध्ये थोडासा जाईल आणि याची टेस्ट अजून वाढेल. हे बघा, मी साईडला साईडला करून घेतलं सगळं. जे मोठे मोठे म्हणजे ज्या खेकड्यांचे नांगे असतात ना ते साईडला ठेवा तुम्हाला खाण्यासाठी, आणि जे छोटे असतील ना त्यांचे आपल्याला म्हणजे मिक्सरला ग्राइंड करून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर पहिलं मी वाटण वाटून घेतलं आहे, हे बघा. आणि आता आपल्याला हे ज्या नांग्या आहेत ना त्या आपल्याला ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे मिक्सरमध्ये मी ते टाकते आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला प्रॉब्लेम नाही होणार, चांगलं ते ग्राइंड होतील.
आणि इथे मी अर्धा पेला पाणी ओतते आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरला वाटून झालं आहे आपलं बघा इथे अशा पद्धतीने. आणि आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवून हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण ह्यामधला जो चोथा आहे ना तो आपल्याला नाही घ्यायचा आहे. तो जर चोथा आपल्या पोटात गेला तर काही प्रॉब्लेम पुढे होऊ नये म्हणून एवढंच. आणि हे आपल्याला छानपैकी गाळून घ्यायचं आणि जो त्याचा चोथा निघेल ना तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. ते इथे पहा आपलं ऑलमोस्ट हे रस्सा गाळून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने निघेल. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी तेल टाकले, तीन चमचे तेल घेतले हे बघा. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लगेच ठेचलेली लसूण टाकणार आहोत. आणि लसूण थोडी लालसर होऊ द्यायची आणि थोडी लालसर झाली की त्याच्यामध्ये आपण चिरलेला कांदा टाकणार आहोत. आणि कांदासुद्धा छानपैकी आपल्याला मऊसूत होईपर्यंत फ्राय करायचा आहे. थोडा लालसर होऊ द्यायचा त्याला. थोडा लालसर होत आला आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार. टोमॅटो टाकले की आपल्याला माहिती आहे थोडं मीठ टाकावंच लागणार आहे, कारण त्यामुळे थोडं त्यांना मऊसूत येतो. थोडंसं मीठ टाकते मी याच्यामध्ये. आणि आता आपल्याला अद्रक लसूण पेस्टसुद्धा टाकायची आणि छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं छानपैकी. हे बघा आता आपलं बघा छानपैकी फ्राय करून झाले. आता ह्याच्यामध्ये मी हे मसाले टाकते, फक्त मसाले टाकायचे आता, आमसूल वगैरे आपण ते नंतर टाकणार आहे. ह्या मीठ वगैरे मी सगळं टाकलं याच्यामध्ये. आणि मसाले झाल्यानंतर आपण जे वाटण केलं आहे ना ते वाटण ह्यामध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी आपल्याला हे मिक्स पुन्हा करायचं आहे. आणि वाटण आणि हे सर्व मसाले ना दोन ते तीन मिनटं मंद गॅसवरती आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या मसाल्याला ना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. बघा तेल छानपैकी सुटलं आहे आणि हातामध्ये मी आता खेकडे टाकते आणि खेकडेसुद्धा त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आत्ता इथे मी आमसूल टाकले बघा. आमसुलाने ना खेकड्यामधला जो म्हणजे थोडासा उग्रटपणाचा जो वास असतो ना तो येत नाही आणि चवीलासुद्धा खूप छान टेस्टी लागतात. आणि ह्यामध्ये आपण जो नांग्यांचा रस्सा काढला होता ना तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे आपल्याला ना मॅक्झिमम दहा ते पंधरा मिनटं ना छानपैकी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. हे बघा त्यांचा कलरसुद्धा बघा कसं मस्त छानपैकी आलं आहे, लालसर. हे बघा दहा ते पंधरा मिनटानंतर आपलं khekdyache kalvan खाण्यासाठी रेडी आहे.